मैत्रिणींनो, आमटीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. आता हे शेंगदाणे लागणार आहे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे आमटीसाठी आपल्याला लागणार आहे थोडी मिरची पावडर, हळद पावडर, संडे मसाला आणि गरम मसाला थोडा जास्त घ्यायचा. गरम मसाल्याची चव छान लागते आमटीमध्ये. तर इथं आपण कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, थोडीशी धना पावडर, मीठ आणि थोडीशी घट्टपणा येण्यासाठी बेसन पीठ घे. हा आपल्या भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे आता. आणि हा शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच ठेवायचा, म्हणजे दाताखाली छान लागतो. तर इथे आपण आमटीसाठी दीडशे ग्रॅम इतकी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ छान मऊ शिजवून घ्यायची. तर इथं आमटीसाठी आपल्याला कोकम लागणार आहे. कोकममध्ये पाणी घालून घ्यायचे. कोकम थोडंसं जास्तच घ्यायचं, त्याची पण चव छान लागते आमटीमध्ये. तर इथं आपण आमटीसाठी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. कच्चं खोबरं किसून घ्यायचे. तर इथं आपल्याला आमटीसाठी गूळ वापरायचा आहे. आमटीची चव बॅलन्स होण्यासाठी गूळ घ्यायचा आहे आपल्याला थोडा. थोडी मोहरी घ्यायची फोडणीसाठी. फोडणीत आपल्याला का कढीपत्ता वगैरे काही टाकायचं नाही आहे, फक्त मोहरी. आता हे तेल आपण छान तापवून घेऊ. तेल तापवल्यानंतर मोहरी घालून घ्यायची. मोहरी घातल्यावर चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडल्या तडतडल्यानंतर त्याच्यात मसाले घालायचे. मसाले छान परतून घ्यायचे. मसाले जेव्हा छान परतले जातील तेव्हा त्या आमटीला छान तरी येईल. आता आमटी बनवण्यासाठी आपलं दोन लिटर पाणी पण लागणार आहे. तर आता इथं आपण डाळ ॲड करून घेऊ, शिजवलेली आपली तुरीची डाळ. छान एकत्र एकजीव करून घेऊ सगळ्याचा. आता याच्यात आपण साधारण दोन लिटर इतकं पाणी ॲड करून घेऊ. आता गूळ घालू. आमटीला उकळी आलेली आहे. त्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि खोबऱ्याचा कूट, किसलेलं खोबरं दोन्ही ॲड करून घ्यायचे आणि आमटी छानपैकी पाच दहा मिनटं उकळू द्यायची. आता आपली आमटी खाण्यासाठी तयार आहे.